प्रशासक राजवटीत महापालिकेच्या विकास कामांमध्ये आमदारांची घुसखोरी. महापालिकेचे दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या आर्थिक वर्षाचे अंदाजपत्रक तयार महापालिकेचे दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या आर्थिक वर्षाचे अंदाजपत्रक तयार करण्याचे काम अंतिम टप्प्यात आले असून त्यामध्ये मतदारसंघातील कामांसाठी कोट्यवधी रुपयांच्या निधीची तरतूद करावी अशी मागणी शहरातील आमदारांनी केली आहे. त्यामुळे आता प्रशासक राजवटीत महापालिकेच्या विकास कामांमध्ये आमदारांची घुसखोरी झाली आहे. महापालिका आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले यांनी अंदाजपत्रकासाठी थेट विभागीय आयुक्त कार्यालयात बैठक घेतल्याने त्यावर उलटसुलट चर्चा रंगली होती. त्यातच राजकीय पुढाऱ्यांनी सुचवलेल्या विकास कामांवरून आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत. असे असतानाच महापालिका हद्दीत कार्यक्षेत्र असलेल्या सर्वपक्षीय आमदारांनी त्यांच्या मतदारसंघातील विकास कामांसाठी कोट्यवधी रुपयांच्या निधीची तरतूद करण्याची मागणी केली आहे. आमदारांनी विकास कामांची यादी आणि त्यासाठी लागणारा निधी यासंबंधी पत्रेच आयुक्तांना दिली आहेत. यामधील धक्कादायक बाब म्हणजे आमदारांनी निधीची मागणी करताना ती शंभर, दोनशे आणि तीनशे कोटींच्या रकमेत केली आहे. त्यामुळे या आमदारांसाठी प्रशासनाला दोन ते अडीच हजार कोटींची स्वतंत्र तरतूद करावी लागणार आहे. त्याचा थेट भार प्रशासनाच्या अन्य विकास कामांवर येणार असून मोठ्या आवश्यक प्रकल्पांच्या निधीला मात्र कात्री लावावी लागण्याची शक्यता आहे. दरम्यान आमदारांनी जरी निधीची मागणी केली तरी संबंधित खातेप्रमुखांशी चर्चा करूनच आवश्यक असेल तरच निधीची तरतूद केली जाईल, असे आयुक्त डॉक्टर भोसले यांनी स्पष्ट केले.